नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, थंडी वाढते आणि यंदा थंडी जास्त आहे. दरवर्षीपेक्षा थंडी यंदा जास्त पडण्याची शक्यता आहे असं बरेच हवामान तज्ज्ञसुद्धा सांगत आहेत. असो, ह्या थंडीत बागेची काय काळजी घ्यावी ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करतोय. भुरी ह्या रोगासाठी आपण मास्टर स्प्रे दिलेला आहे. मास्टर स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम कॅपटॉप, शंभर ग्रॅम थायोन्युट्री, पन्नास मिली फॉलिक्युअर आणि पंचवीस ते तीस एम एल स्कोर असा हा स्प्रे आहे. खूप सुंदर काम करतो हा स्प्रे भुरीसाठी. पण दरम्यानच्या काळात आपलं जे फिजिकल वर्क आहे ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. फिजिकल वर्क म्हणजे ज्या बाजूनं बागेत थंडी येते, काय म्हणतोय, ज्या बाजूनं बागेत थंडी येते त्या बाजूला आपण वारधड तयार करायची आहे. वारधड तयार करत असताना त्या बाजूनं शेडनेट लावलं तरी चालेल, हत्तीघास जरी आपण उंच करून ठेवला त्या बागेत तरी चालेल, पण कुठल्याही परिस्थितीत वारा शिरताना बागेत तो तिथं थटला पाहिजे, थांबला पाहिजे आणि तो वरच्या बाजून निघून गेला पाहिजे, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. आपण सांगण्यासारखं उदाहरण आहे म्हणून सांगतोय, जनावर असतील किंवा आपण थंडीच्या ठिकाणी राहत असू किंवा जात असू, थोडं जरी आडुशाला एका भिंतीच्या थांबलो ना आपण तरीसुद्धा डायरेक्ट वारा लागणार आपल्याला थांबतो. बागेला सुद्धा हा त्रास होतो, कारण टेम्परेचर खूप खाली जातं आहे, अगदी आठ नऊ अकरापर्यंत सुद्धा खाली येतं आहे. ह्यासाठी बागेला वारधट तयार करा. ह्याच वेळी जर तुम्हाला शक्य असेल तर ज्या पद्धतीनं जुनी लोकं काम करत होते, म्हणजे जुने द्राक्ष बागायतदार काम करत होते, की पहाटेच्या वेळी बागेत शेणकुटं पेटवून ठेवत होते. भुरी रोगावर बोलतोय मी. ज्या बाजूनं वारं बागेत येते त्या बाजूला एक पाटी घेतात, पाटीत थोडासा शेणकुटं पेटवतात, म्हणजे शेणा गोवऱ्या म्हणतात त्याला, ते टाकतात, ते धूप करतात त्याची, त्याच्यावर थोडासा गंधक टाकतात, थोडासा म्हणजे एका पाटीला जास्तीत जास्त दहा वीस तीस चाळीस पन्नास ग्रॅम, त्यापेक्षा जास्त नको. गंधक टाकतात, ते पाटी पेटवतात आणि ती पाटी पेटली की ते बागेतून एक धुराचा लोट तयार होतो. अशा एक तीन चार पाच ठिकाणी जे वाऱ्याच्या दिशेनं पेटणाऱ्या पाट्या ठेवल्या तरी बागेत एक उबदार वातावरण तयार होतं आणि बाग आपली डायरेक्ट थंडीपासून वाचते.
ह्याच दरम्यानच्या काळात आपल्याला ज्या फवारण्या आहेत त्या जर फवारण्या केल्या तर तीव्र स्ट्रेस जो बागेवर येतो तो खूप चांगला वाचतो. ह्याला म्हणतो आपण फिजिकल वर्क, भौतिकदृष्ट्या काम करायला पाहिजे. आपल्याला औषधांचे खर्च कमी करायचे असतील तर डावणी भुरीच्या काळात जे फिजिकल वर्क म्हणजे बागेत हातानं करावयाची जी कामं आहेत ती आपल्याला करावीच लागतील. ह्यात खूप मोठं काम आहे, अशातला भाग नाही आहे. वीस टक्के तीस टक्केची शेडनेट मिळतात, ते आणून बागेच्या जिथून वारा आत येतो त्या बाजूनं लावा. हत्तीघास असेल तर तो तोडू नका, जास्त उंच करण्याचा प्रयत्न करा, पण बागेत ज्या बाजूनं वाऱ्याची झुळूक येते ती बंद करा आणि सकाळच्या वेळी शेकोट्या पेटवून ठेवा. त्याचवेळी ओलांडा जो आहे त्या ओलांड्याच्या कडन जी असणारी जी पानं आहेत ती थोडीशी काढा. पानांची गर्दी आपल्याला बागेत कुठंच असता कामा नये, एवढी काळजी घ्या. एवढं जरी आपण बागेत काम केलं फिजिकल तरीसुद्धा औषधांचे खर्च आपले खूप वाचतील असं माझं मत आहे. नक्की हा प्रयोग करून बघा, खूप सुंदर आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.